शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कोणार्क अपार्टमेंटमध्ये पार्किंगमध्ये पार्क केलेली गाडी बाहेर काढत असताना पवन मंत्री यांच्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला. यात पवन मंत्री हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. नागरिकांवर हल्ला करण्याची आठवड्यातली ही तिसरी घटना आहे. शहरामध्ये कुत्र्यांची दहशत पाहायला मिळते. नागरिक सध्या भीतीच्या छायेत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये सध्या कुत्र्यांची दहशत पाहायला मिळते. मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांवर कुत्र्यांनी हल्ला चढवलाय. तसंच रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या शाळेच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींवर तसंच खेळत असलेल्या मुलांवर कुत्री हल्ला करू लागली आहेत. आजपर्यंत शेकडो नागरिक कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये जखमी झाले आहेत. शहरातील कोणार्क अपार्टमेंटमध्ये पवन मंत्री हे राहायला आहेत. काही कामानिमित्त ते बाहेर जाणार होते. यावेळी त्यांनी पार्किंगमध्ये पार्क केलेली गाडी बाहेर काढण्यासाठी ते तिथं आले होते. त्यावेळी तिथं असलेल्या भटक्या कुत्र्यांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर सध्या इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कुत्र्यांनी हल्ला करताच पवन मंत्री यांनी आरडाओरडा केला. यावेळी तिथं असलेल्या नागरिकांनी कुत्र्यांना हुसकावून लावत पवन मंत्री यांची सुटका केली. पवन मंत्री यांच्या हातापायावर, पाठीवर कुत्र्यांनी चावा घेऊन त्यांना गंभीर जखमी केले. कुत्र्यांच्या दहशतीमुळं शहरामध्ये भीतीचं वातावरण पसरले. कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. शहरामध्ये पुन्हा चिकन 65 बिर्याणीचे गाडे सुरू झाले आहेत. महापालिकेनं त्यांना नियम आणि अटी घालून सुरू करायची परवानगी दिली आहे का? कुत्र्यांच्या दहशतीमुळं शहरामध्ये भीतीचं वातावरण पसरले. नागरिकांनी आता स्वतःचं संरक्षण स्वतःच करावं. महापालिकेकडून कोणतीही उपाययोजना हाती घेतली जात नसल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे.